अतिवृष्टी झाली, पूर आला आणि होत्याचं नव्हतं झालं. ही सगळी परिस्थिती आहे धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परंडा तालुक्यातील. जर आपण पाहिलं तर यामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांची शेती वाहून गेली, कुणाची जमीन खरवडून गेली, तर अनेकांच्या बागा जमीनदोस्त झाल्या. मी आता भूम तालुक्यातील वालवड परिसरामध्ये आहे. या ठिकाणी मोहिते बंधूंची ही शेती आहे, ही पेरूची बाग आहे. 1.5 एकरावरील ही पेरूची बाग जी आहे ती पूर्णपणे भुईसपाट झालेली आहे आणि अक्षरशः त्यांचं जवळपास 5 लाख रुपये खर्च करून ही त्यांनी बाग जोपासली होती. जर आपण पाहिलं तर नुकतंच ह्याला फळ देखील यायला सुरू झालेलं होतं. हे जर आपण पाहिलं तर याला अशा पद्धतीचं जे आहे ती फळ यायला सुरुवात झालेली होती. ह्याच्यासाठी त्यांनी जोपासणी देखील चांगली केली, मात्र हे पूर्णपणे जी पेरूची बाग आहे ती उद्ध्वस्त झाली. या ठिकाणी एक जवळपास साठवण तलाव आहे, तो तलाव फुटला, पूर्ण पाणी या पेरूच्या बागेत आलं आणि त्यांची जी या पेरूच्या बागेवर त्यांनी जी स्वप्न पाहिली होती ती पूर्ण मातीमोल झालेली आहेत. त्यामुळं कुठंतरी शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत. आपण त्या शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. मोठं नुकसान झालंय, काय नेमकं भावना, किती खर्च केला होता, काय परिस्थिती?
हो सर. याला अंदाजे 5 लाखापर्यंत खर्च झाला सर. हो.
मोठं नुकसान झालेलं.
मोठं नुकसान झालं. ड्रीप वाहून गेली, झाडं उपटून पडलेत, आतूनच नुकसान झालंय. काय तळ्यामुळे विहीर बुजली नेहमी. हो.
काय किती खर्च केला होता तुम्ही ह्याच्यासाठी?
लय सुरुवातीपासून शेणखत टाकलंय, रासायनिक खताचं बेसळ डोस, हे पेपर बांधलेत. 5 लाखापर्यंत अंदाजे खर्च झालाय. काय ते पण नसते शेतकऱ्याकडे सर. काय भाकर गोड लागत नाही, लेकरापेक्षा जास्त जपलं याला सर.
आणखीन काय काय नुकसान झाले?
अजून काय ड्रीप वाहून गेले, विहीर बुजली, आतूनच नुकसान झाले. कांदा होता साठवून, कांदा सुद्धा सगळा वाहून गेला 25-30 गोणी.
आधुनिक पद्धतीनं तुम्ही ही सगळी जोपासली होती.
हो होय, सोयाबीन तर त्या पेरूच्या बागेत पलीकडे सुद्धा पाणी शिरले, पलीकडे पेरूची बाग आहे अजून आमचीच. हो, भरपूर नुकसान झालं.
उपमुख्यमंत्री अजित पवार येत आहेत, काय मागणी?
का आम्हाला नुकसान भरपाई मिळावं हीच एवढी आमची मागणी, नुकसान भरपाई मिळावा भरपूर.
आपण जर पाहिलं तर अगदी आम्हाला अतोनात नुकसान झालेलं आहे.
आतूनच नुकसान झालं सर.
नुकसान भरपाई देण्याची मागणी जी आहे ती हे शेतकरी करताना पाहायला मिळत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.